Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुंबईत घेतली भेट. फेब्रुवारी महिन्यात समर्थकांसोबत दाखल होणार चंदनशिवे अन् तौफिक ‘दादा’ गटात जाणार. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माजी नगरसेवक अनंत चंदनशिवे, तौफिक शेख यांनी मंगळवारी मुंबई मंत्रालयात भेट घेतली. चंदनशिवे आणि शेख हे दोघेही लवकरच आपल्या समर्थकांसह दादा गटात प्रवेश करणार असल्याचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी सांगितले. मंत्रालयात मंगळवारी दुपारी 2च्या सुमारास ही बैठक झाली. यावेळी प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील, शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी यांनी शहरातील रमाई आवास योजनेतील अडचणी, सोलापूरची विमानसेवा यासह विविध प्रश्नांचे निवेदन दिले. तौफिक शेख यांनी अल्पसंख्याक समाजाच्या अडचणी, त्यांची सुरक्षा याबद्दल चर्चा करण्यासाठी समाजबांधवांना वेळ द्यावा, अशी मागणी केली. तुमची अडचण सोडविल्या जातील, अशी ग्वाही अजितदादांनी दिल्याचे संतोष पवार म्हणाले. फेब्रुवारी महिन्यात अजित पवार यांचा सोलापूर दौरा होण्याची शक्यता आहे. या दौऱ्यात कार्यकर्ता मेळावा होईल. या मेळाव्यात चंदनशिवे, पुजारी, तौफिक शेख आपल्या समर्थकांसह अजितदादा गटात प्रवेश करतील, असेही पवार यांनी सांगितले. यावेळी दादा गटाचे प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, अदनान शेख, प्रमोद भोसले, युवक अध्यक्ष सुहास कदम, इरफान शेख, विशाल बंगाळे आदी उपस्थित होते. दरम्यान तौफिक शेख आणि समर्थक शरद पवार गटात सक्रिय होते. शरद पवार लवकरच सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्यापूर्वीच या घडामोडी घडल्या आहेत.